आता म्हणजे ना मी भयंकर पार लिमिट क्रॉस खुश आहे, खूप जास्त खुश आहे मी खरंच आज. आणि मला खूप वेळा अनुभव आला, एक तर गुरुवारी वगैरे अशा गोष्टी, म्हणजे गुरुवारचं शक्यतो काय केलं आरूला आणि आदूला आता आंघोळ घातली आणि आदूचा एवढं छान मेकअप बिकअप केला मी आणि आदूने बघा काय केलंय. इकडं बघ, इकडं बघ, हो का हात सगळं काळं केलं सगळीकडं. उठ, काय केलं तू हे? इकडं बघ, इकडं बघा. आणि स्वतःच रडतोय. आता काजळाचं घेतलं ना त्याच्याकडनं. अरे काय करत होता तू आणि बाळ हे करत होतं तर?
मी टीव्ही बघत होतो.
टीव्ही बघत होता. आदू काय असं करायचं रे?
तुला बी लागलं.
रडण्याची फॅशन बघितल्यावर का सगळीकडे काळं करून ठेवले.
तिथं बी लागलं.
हा, मम्माला पण लावलंय त्यांनी. चला चला.
बाबाला काय गिफ्ट मिळालं?
यांना वॉलेट मिळालं काल ऑफिसमध्ये. ते क्रिसमसचं आहे ना, दरवर्षी काही ना काही गिफ्ट मिळतं. हा, आणि आता चॉकी खाल्ली, आता चॉकीचं लावलंय. खूप रडला म्हणून मग त्याला चॉकलेट दिली आणि सगळं घाण करून ठेवलेलं.
हा
हो ना अद्वैत,
हा ना बघ तिथं बी तिथं
नखामध्ये वगैरे पण गेलंय त्याच्या.
मम्मी माझे नख कापते.
हा कापायची ना बाळा, आज नको, आज दत्त जयंती आहे ना. सगळ्यांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा दे.
दप्तर दिसते शिवांचा.
सगळ्यांना दत्त जयंतीच्या,
सगळ्यांना दप्तर द्यायचे का?
दत्त जयंतीच्या
दत्त देवीचा
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आवडलं? बटाट्याची भाजी केली होती, मग ते रोल करून दिलंय दोघांना. आज यांचा आणि माझा उपवास आहे, पण भाऊजींचा नव्हता उपवास, मग ह्या दोघांना पण भाऊजींसंग चपाती भाजी केली हो ना. आणि आता पूजा चालली आहे तिकडे मंदिरामध्ये, तर आवाज येतोय. आदुडे काय चाललंय?
मला बी आवाज येत होता काढून.
तर चला, काम बाकी आहे अजून, आता पटकन काम करून घेते. आणि आज हे म्हटले हिरव्या मिरचीतली लाल मिरचीमधली खिचडी कर, मग लाल मिरचीतली केली आणि मग मला पण तशीच केली. आता नाश्त्याला थोडीशी खाईल आणि मग दुपारी खाल्ली तर खाईल. तर चला काम आधी उरकते आणि मग नाश्ता करते.
मम्मी
<laughs> इथेच आहे, मागच आहे मी तुझ्या. काय म्हणतो
हे बघ एवढी मोठी बिल्डिंग बघ.
अरे? काय पण रोजच बघतो ना. काम चालू आहे इथे. आणि तुम्ही काय बघता ते इथनं आरू? मुलं खेळतात आहे ना खाली.
ते बघतोय.
मुलं खेळतात ते खाली आणि आरू आपला बिचारा इथनंच बघत असतो. खाली सोडायला काही नाही, पण गाड्या वगैरे येतात आणि मला एकट्याला त्याला पाठवायला नाही आवडत. आणि मला घेऊन जायचं म्हटलं तर दोघा दोघांना थोडं मग अवघड होतं.
तर चला, माझं काम चाललेलं आणि म्हटलं एवढं शांतता काय, नक्की काय करतात ही दोघं, म्हणून मग मी बघायला आलेली आतमध्ये. तर इथे असं चाललंय यांचं. आता आरू उभा राहिला इकडे. आणि अद्वैतचं पण कसं असतं, तो करेल ना तेच अद्वैतला पण करायचं असतं. तर चला, भांडी घासत होते मी, आता भांडी थोडीशी राहिली आहेत तर पटकनी घासून घेते आणि परत भेटते.
नाही, एवढी राहिली.
तर आरू आहे ना सकाळपासून हे वॉलेट घेऊन बसलाय, हो ना आरू? आणि काय सारखं करतोय त्याचं त्यालाच माहीत.
हा.
त्यातनं ते कार्ड असतं ना त्याच्यामधलं, ते काढतोय परत ठेवतोय, फाडून टाकशील. यांना काल मिळालं हे ऑफिसमध्ये. बघू रे बाळा, आपण फ्रेंड्सला दाखवूया, थांब ना. आणि ह्याचं लेदर वगैरे आहे ना खरंच छान आहे, मस्त आहे, सॉफ्ट आहे असं आणि मस्त आहे.
मला तर कुठे कुठे काय?
क्रिसमसचं गिफ्ट मिळाले बाबांना.
आणि आपला.
आणि आरूने सकाळपासून खेळायला घेतले.
हा ना.
तर चला, फायनली आत्ताशी काम आवरले. आता वाजले ते 3 आणि आज खूप जास्त उशीर झाला खरं तर, कारण की अद्वैतचं काही ना काही चालू असतं आणि त्याचा हल्ली हल्ली असं झालं ना, सारखंच ते घे घे बोलायला शिकलाय ना, सारखाच उचलून घे म्हणतो.
हा ना.
आधी रडायचं, आपण काही समजत नसायचं नक्की काय म्हणतोय, पण आता समजतं की उचलून घेच म्हणतोय. आणि एवढा पसारा करून ठेवतात ना, मग आता त्याला नेऊन झोपवलं आणि तरी हो का अजून बऱ्यापैकी उचललं मी सगळं मागाशी पण. इथे आता गाडी राहिली आहे त्याची, इकडे बास्केटचं ते टाकले वरचं झाकण, इकडे एक खेळणं पडलंय छोटंसं, हे आरूने मागाशी काढले.
हा, आणि हे आणि हे बाबा
आणि आरू हे घेतो खेळायला आणि त्याच्यावरती गाडी गाडी खेळतो, हो ना.
आणि हे बोला.
हां, आणि ते एक पडलंय आरूने काढलेलं. आणि चॉकलेट खाल्ली तर सगळं टी शर्टला लावले इकडे, हा ना.
हा मी. हा ना. हा ना.
तर चालेल, चला आता ह्याचा अभ्यास घ्यायचा आहे. संध्याकाळी काय स्वयंपाक करावा असं डोक्यात चाललंय, बघूया, काही अजून ठरलं नाही आहे, कारण की शेवग्याच्या शेंगा ताज्या आहेत, मग परत त्या सुकून जातील तर विचार करते त्या करू की काय. पण खूप वाटाण्याचा ठेचा मला खाऊशी वाटला आहे आज, तर मग एक मन म्हणतंय वाटाण्याचा ठेचा कर, एक मन म्हणतंय शेवग्याची भाजी कर.
बापरे.
आणि हे मला काल म्हणत होते की हे कर, सोयाबीनचा खिमा कर म्हणून, त्यांना खूप आवडतो. तर मग बघू, आरूला पण आवडतो ना.
मला बी आवडतो.
तर आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल असं काहीही ठरलेलं नव्हतं, कारण की सकाळी खिचडी केली होती, पण 5 वाजता थोडीशी लाईटली भूक लागलेली. मग म्हटलं आता काय करायचं, तर आरूला म्हटलं काय करू रे आरू, तर मला म्हटला म्हणजे की मम्मा बटाट्याची भाजी कर ना माझ्यासाठी, बटाट्याची भाजी. आणि त्याला नुसती बटाट्याची भाजी खायला अशी पण आवडते इतर दिवशीसुद्धा. तर म्हटलं चला आज थोडंसं वेगळा काप करूया त्याचे वेगळे आणि थोडी वेगळ्या पद्धतीने करूया. तर बहुतेक लोकं या पद्धतीने करतसुद्धा असतील, कदाचित करतसुद्धा नसतील. तर चला आता मी तेल टाकले आणि तेलामध्ये मिरची टाकली आहे आणि बटाटे एकदम छोटे छोटे चिरून घेतले, ते म्हणजे पटकन शिजेल, कारण की आरूला आणि मला जर भूक लागली तर आम्हाला दम निघत नाही आणि कोणताही पदार्थ जर करायला घेतला जो आवडीचा असतो मग तर अजिबातच दम नाही निघत. त्यामुळे मग एकदम छोटा छोटा चिरला होता, नाहीतर मी नेहमी असा नाही चिरत, थोडा मोठा असतो. पण यावेळेस म्हटलं चला थोडासा वेगळा करून बघूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया.
तर आता बघा इथे मी तेलामध्ये मिरची छान परतून घेतली, त्यानंतर छोटे छोटे चिरलेले बटाटे टाकले ते आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त मीठ घालू शकता. तर आता मीठ टाकून घेतले मी आणि परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आणि आता मी हे संध्याकाळी एडिट करते म्हणून सांगते, माझे आज सबस्क्रायबर खूप छान वाढले ते, खरंच मी खूप जास्त खुश आहे आज. मी सांगूच शकत नाही शब्दामध्ये, एवढी खुश आहे मी. तर हां, आणि ते वाढलेत यामुळे की माझा एक व्हिडिओ आहे वाटाण्याचा ठेचा जो मी केला होता, त्याची रेसिपी खूप म्हणजे खूप व्हायरल गेली आहे ती रेसिपी. तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की बघा, मी कमेंट बॉक्समध्ये लिंकसुद्धा देते, तर चेकआउट नक्की करा. आता इथे झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेतली आहे आधी. तर बटाटा अजूनसुद्धा कच्चा होता, तर परत आपण वाफ देणार आहे त्याला. आणि त्यापूर्वी मी शेंगदाण्याचा कूट घातला इथे. तर शेंगदाण्याचा कूट थोडासा मोठा मोठाच ठेवला आहे, तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही घालू शकता. काही लोकांना खूप बारीक आवडतो किंवा काहींना असा मीडियम आवडतो, थोडा ओबडधोबड, तर मला असाच आवडतो. मध्ये मध्ये ते दातामध्ये शेंगदाणे आले ना दाताखाली की छान लागतात. तर असो, मला आज आहे ना एडिट करतानासुद्धा फक्त डोक्यामध्ये की आता किती वाढले असतील, आता किती वाढले असतील असतं आणि असं, कारण की आपण खूप मेहनत घेत असतो एखाद्या गोष्टीमागं आणि ती जेव्हा अशी सक्सेस होताना दिसते ना, खरंच खूप छान वाटतं. तर लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब नक्की करा. तर इथे लिंबू पिळून घेतले आता मी. आणि हां, तर वाटाण्याच्या ठेच्याची रेसिपी खूप छान व्हायरल केली आणि माझा हा पहिला व्हिडिओ आहे असा की जो एवढा व्हायरल गेला आहे. आता 7000 आहेत त्याच्यावरती व्ह्यूज. तर चला पुढे नंतर ना मी जे शूट केलं आहे शेवटचं, तिथे काहीतरी कमी सांगितलेत, कारण की ते मी आधी शूट केलेले आहे आणि हे एडिटिंग मी संध्याकाळी झोपताना करते, म्हणजे आत्ता वाजले ते 11:30. तर ह्या टायमाला मी एडिटिंग करत होते, तर तेव्हा सांगते मी आत्ता तुम्हाला हे. तर असो, चला वाफ देऊन घेतलेली आहे छान. तर परत एकदा सांगते ह्या भाजीमध्ये काय काय टाकले आपण. तेल टाकलं, तेलामध्ये मिरच्या परतून घेतल्या, ते मिरच्या परतल्यानंतर ना छोटे छोटे बटाटे टाकले, ते चिरून स्वच्छ धुवून घ्यायचेत बटाटे 3-4 पाण्याने. त्यानंतर मीठ घालायचं आहे, शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आणि एकदम झटपट अशी ही भाजी तयार होते. थोडंसं लिंबूसुद्धा पिळलं आहे मी त्यात आणि खरंच खूप छान आणि अप्रतिम लागते दिसायला, एवढी सुंदर दिसत होती. आरूला आणि मला खूप आवडली आणि खरंच खूप मस्त झाली यार. एकदा नक्की करून बघा, उपवास चालू आहे तर ही भाजी केलीच पाहिजे. साईड डिश म्हणून करा पण नक्की करा. आता एडिट करताना पाहिलं एका कानातच घातलं नाही आहे पुढे. मी एवढी खुश होते ना ते एक्साइटमेंटमध्ये ना मी काहीच बघितलं नाही आणि एडिटिंगच्या वेळेस माझ्या लक्षात आलं.
हा, बाबांनी केक आणला म्हणतोय. तर देते देते. आणि आता म्हणजे ना मी भयंकर पार लिमिट क्रॉस खुश आहे, खूप जास्त खुश आहे मी खरंच आज. आणि मला खूप वेळा अनुभव आला, एक तर गुरुवारी वगैरे अशा गोष्टी, म्हणजे गुरुवारचं शक्यतो माझे ना सबस्क्रायबर चांगले वाढतात. आणि आज दत्त जयंती या निमित्ताने की काय माझे 50 सबस्क्रायबर वाढलेत एका दिवसामध्ये, त्यामुळे मी प्रचंड खुश आहे. आणि आता वाजले ते 9 वाजत आले ते, तर अजून सुद्धा वाढू शकतात, कारण की ना थोड्या थोड्या वेळाने थोड्या थोड्या वेळाने एक एक सबस्क्रायबर वाढतोय. आणि त्यातनं पण सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की जो मी वाटाण्याचा ठेचा केला होता त्याला व्ह्यूज एवढे तुफान असे, थोड्या वेळाने पाहिलं की 100च्या पुढे वाढलेले असतात, थोड्या वेळाने पाहिलं की 100च्या पुढे वाढलेले आहेत व्ह्यूज, म्हणजे तो खूप पळतोय. आता 6000 आहेत आता जस्ट. तर खरंच मी खूप खुश आहे आणि मी सारखी सारखी जाऊन तिथे बघतीये. हे मला म्हणतात हो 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 जरा शांत हो, पण माझा आनंद तो गगनातच मावत नाही असं झालंय मला. आणि खरंच खूप खुश आहे मी आज. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करून टाकूया. 7 वाजताच करणार होते मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर, आणि तेव्हा मला वाटते काहीतरी 40 होते, 940 सबस्क्रायबर होते आपले, आणि आता 950 51 झाले ते 900. त्यामुळे मी खूप जास्त खुश आहे. आणि यांनी केक आणला, म्हणजे आपला ह्याचा नाहीये, <laughs> आपल्या चॅनलचा नाहीये, क्रिसमसचा आहे केक, यांच्या ऑफिसमध्ये कट केलेला, तर तो आमच्यासाठी घेऊन आले ते. तर चला बघूया. माझा तरी प्लॅन होता की 1000 सबस्क्रायबर झाल्यावरती केक कटिंग करायचा, पण जरा मी 2-3 जणांकडनं असं ऐकलं की जास्त हुरळून जायचं नाही लगेच. आणि माझं कसं आहे की मला एवढ्या एवढ्या गोष्टींमध्ये पण खूप जास्त आनंद होतो, आणि आज एवढे सबस्क्रायबर वाढले तर ह्यांना मी म्हटलं मी वेडी होईल म्हटलं आता. आणि खरंच खूप छान वाटतंय, एवढं छान प्रेम दिलंय तुम्ही सगळ्यांनी, खूप जास्त खुश आहे मी. टीव्हीचा आवाज कमी करावा. तर चालेल, चला आता केक वगैरे खाते आणि खरंच खूप आनंद झालाय, काय सांगू तुम्हाला. तर बघूया, नक्की नाही आहे केक कटिंग करेल की नाही 1000 झाल्यावरती, कारण की आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला अजून खूप अवकाश आहे, कारण की आता 1500 पण नाही झाला आहे अजून वॉच टाईम. बघा तो बाहेर गेला, तर 1500 पण झाला नाही अजून वॉच टाईम आपला, 1300 प्लस आहे. त्यामुळे थोडंसं वॉच टाईम जरा पटपट झाला पाहिजे मॉनिटायझेशनसाठी. तर मग बघू, जर आत्ता नाही कट केला तर मग असं ठरेल की मॉनिटाईज झाल्यावरती मग कट करायचं आहे. तर असं चला बघूया, जे होईल ते तुमच्यासोबत तर शेअर करणारच आहे. असंच प्रेम देत राहा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि खरंच खूप आनंद झालाय हो ना आरू?
म्हणजे असं नको करा, असं करा.
हां, असं नका करू, असं करा, पण आपल्याला असं कोणीच नाही करत.
असं करतात.
तर चालेल, चला मग उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब हक्काने सांगतेय कराच. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खरंच thank you so much. Bye.